kothimbeervadi तर आपण विविध पद्धतीने बनवतो, पण आज आपण जी पद्धत पाहणार आहोत त्यामध्ये ही वडी मस्त अशी पोकळ तयार होते, त्याचबरोबर अजिबात तेलकटसुद्धा तयार होत नाही. ही अशी मस्त खुसखुशीत तयार होणारी कोथिंबीरीची वडी सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कशी तयार करायची हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी कप मेजरमेंटप्रमाणे 2 कप इतकी चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम कोथिंबीर स्वच्छ निवडून घ्यायची, त्यानंतर ती धुवून एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवायची किंवा एखाद्या सुती कापडावरती छान अशी कोरडी करून घ्यायची. त्यानंतरच मग ही छान अशी बारीक कापून घ्यायची. जर कोवळी देठं असेल तर ती वापरली तरीही चालतील. आता यासाठी आपण एक वाटण तयार करूयात. त्याकरता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे पाणी न घालताच याचं भरडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता ही भरड या कोथिंबीरीमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे, याच्याने खमंगपणा छान येतो. पाव चमचा हिंग घालायचा आहे. आपण यामध्ये डाळीचं पीठ वापरणार आहे, त्यामुळे ही वडी पचायला हलकी व्हावी म्हणून पाव चमचा इतकं हिंग वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण डाळीचं पीठ घालण्या अगोदर हे पीठ असं मस्त भाजून घेणार आहोत. मी इथे 2 कप इतकी कोथिंबीर होती, त्याकरता 1 कप घट्ट भरून डाळीचं पीठ आणि पाव कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे ही वडी मस्त अशी खुसखुशीत तयार होते. साधारण एक 5 ते 6 मिनटं मध्यम आचेवर हे पीठ चांगलं खमंग हलकासा सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मग हे पीठ चांगलं असं कोमट करायचं. त्यानंतरच आपण हे पीठ या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. गरम गरम घातलं तर कोथिंबीर काळी पडण्याची शक्यता असते. आपण यामध्ये हळदीचा वापर करणार नाहीयेत. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाव चमचा हळद घालू शकता, पण मला असं नेहमी वाटतं की हळद घातल्यामुळे कोथिंबीर वडीचा रंग काळपट येतो, म्हणून मी हळद वापरत नाही. आता हे डाळीचं पीठ या कोथिंबीरीबरोबर मस्त असं हलक्या हाताने चोळून चोळून मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे कोथिंबीरीमध्ये जे मॉइश्चर असेल ते सगळं रिलीज होतं, तसंच त्याचा स्वादही छान वाढला जातो. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि 1 पळी इतकं तेल घालायचं आहे. हे साधंच तेल घातलेलं आहे. हे असं तेल घातल्यामुळे वडी आपली मस्त खुसखुशीत तयार होते. आता हे तेलसुद्धा सगळीकडे आपण असं चोळून घेऊयात आणि मग आपल्याला यामध्ये थोडं थोडं अगदी पाणी घालायचं आहे. फार पाणी घालायचं नाही आणि हलक्या हाताने याचा एक गोळा तयार करायचा आहे. ही कोथिंबीर आणि हे पीठ अगदी असं ओलवून घ्यायचं आहे. फक्त जोरजोरात जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं जोर लावून हे पीठ न मळता हलक्या हाताने फक्त ही कोथिंबीर आणि हे पीठ ओलवून घ्यायचं आहे.
हे असं हलक्या हाताने केल्यामुळे आपली वडी मस्त अशी आतून पोकळ तयार होते. आता हे मी हलक्या हातानेच असे रोल तयार करत आहे. अजिबात याला मी जोर लावत नाही आहे, कारण जर आपण जोर लावून हे रोल तयार केले तर वडी आतून पोकळ तयार होत नाही. आता हे असे मस्त दोन्ही हाताने गोल गोल फिरवून हलक्या हाताने मी हा रोल तयार करून घेतला. याच पद्धतीने हा दुसरासुद्धा रोल मी तयार करून घेणार आहे. भरपूर कोथिंबीर घातली असल्यामुळे हे रोल अगदी चवीला छान लागतात. आता याला आपण वरच्या बाजूने हे छान आकर्षक दिसावं याकरता थोडेसे असे पांढरे तीळ लावून घेणार आहोत. या ताटामध्ये मी तीळ घालून घेतले आणि त्यावरून हे रोल अगदी हलक्या हाताने असे फिरवून घेतले. बघा, रोल मस्त असे तीळ लावून आपले तयार झालेले आहेत. आता एखाद्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती हे रोल आपण वाफवून घेणार आहोत. रोल ठेवताना या चाळणीमध्ये थोडेसे लांब लांब ठेवायचे, म्हणजे ते वाफल्यानंतर एकामेकाला चिकटले जात नाहीत. कढईमधल्या पाण्याला चांगली उकळी आली की मग त्यामध्ये हे रोल वाफवायला ठेवायचे आहेत. वाफल्यानंतर हे बरेचसे फुलले जातात, त्यामुळे दोन रोलमध्ये अंतर ठेवणं गरजेचं आहे. आता झाकण ठेवून एक 15 मिनिटाची मध्यम आचेवरती वाफ घ्यायची. 15 मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलं, बघा रोल अगदी मस्त आपले तयार झाले आहेत आणि दोघांमधलं अंतरसुद्धा कमी झालेलं आहे. तसेच हाताला रोल अजिबात चिकटत नाही आहेत आणि सुरी घालून पाहिली तर सुरीसुद्धा आपली अगदी स्वच्छ निघाली आहे. याचाच अर्थ रोल आपले 15 मिनिटांमध्ये चांगले वाफवून तयार झाले आहेत. आता हे वडीचे रोल पूर्णतः थंड झाले की मगच कट करायला घ्यायचे. गरम असताना जर आपण कट केलं तर मात्र त्याचा तुकडा पडू शकतो. हे रोल जर तुम्हाला एकाच वेळी सगळे वापरायचे नसतील तर तुम्ही आठवडाभरसुद्धा फ्रीजमध्ये असेच हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. बघा, वडी आपण हलक्या हाताने तयार केली आहे, त्यामुळे मस्त अशी ती पोकळ तयार झाली आहे. आता याच पद्धतीने मी या बाकीच्या वड्यासुद्धा कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे तव्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये या वड्या मी अशा आज शॅलो फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायची असेल तर मात्र तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आणि मग या वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या अजिबात तेलकट होत नाहीत. लहान आचेवर जर वड्या तळल्या तर मात्र तेलकट होण्याची शक्यता असते. या वड्या मी शॅलो फ्राय करते. अगदी 2 टेबलस्पून तेलामध्ये सुद्धा या सगळ्या वड्या मस्त अशा शॅलो फ्राय होतात. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती मस्त अशा या रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत वड्या शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. बघा, रंग किती सुरेख आलेला आहे.
आणि मस्त अशी आपली पोकळ हिरवीगार वडी तयार झालेली आहे. या पद्धतीने सगळ्याच वड्या मी तयार करून घेतल्या आणि त्या आता काढून घेऊया. या वड्या बघूनच आपल्याला खावंसं वाटतंय आणि आपण पीठ भाजून घेतलं असल्यामुळे या वड्या मस्त खायला खमंग लागतात व हलक्या हाताने तयार केल्या, भरपूर कोथिंबीर घातली असल्यामुळे या वड्या आतून पोकळ तयार होतात. या अशा हलक्या पोकळ तसेच अजिबात तेलकट न होणारी ह्या कोथिंबीर वडीची रेसिपी मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.